आजचं मैदान खऱ्या अर्थानं नेवरीचं गाजवलं ते आपल्या छोटा पॅकेट बडा धमाका असा सिकंदर 8181नं आणि सोबत पाहिला विट्याकरांचा जीवा पाहिला.
त्याचा
खूप सुंदर अशी जोडी पाहिली गट, सेमी आणि फायनलला. तर दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय असा झाला की गटाला आम्ही 2 नंबर तासानं पडलो, सेमीला पण 2 वरूनच पडलो आणि फायनल 3 नंबर तासाला आज आमच्याकडून थोडीशी गाडी सुटताना थोडीशी गलती झाली, बैलांना धुंगान टाकलं आणि झेंडू पडलं, त्यात मला गाडी सावरा 200 फूट गेलं.
बर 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 बर.
आज ती गाडी पडली, गाडी पण माझ्या गाडीच्या अंगावर आली, त्यामुळे उन्नीस बिन्नीस थोडंसं झालं निकालात पुढं.
तरी नंबर कितवा असू द्या, गुलाल महत्वाचा असतो, त्याबद्दल काय सांग?
गुलालाचं म्हणजे महत्वाचं, सगळे महाराष्ट्र कशासाठी येते? गुलालासाठी. गाडी सेमी पास झाल्यानंतर माणसाला आनंद वाटतो, म्हणजे ती आनंद म्हणजे महत्वाचा, ते गुलालाचा आनंद. काय पैशासाठी काय आजचं उद्या कोण पण किती पण पैसे कमवू शकतो किंवा किती पण बक्षीस करतो.
आज हे समीकरण कसं जुळून आलं की सोमादादा आणि सिकंदर 8181 यापूर्वी गाडीवर बसायला कधी?
याच्या पहिल्यांदा पण मी गाडी आणली या, पण सिकंदरचं रायफलचं मॅनेजर संजूभाऊनं मला काल फोन केला होता गाडी आणायसाठी यायला लागतं सचिन सिकंदरची. 100% आम्हाला म्हणलं येतो आणि आम्ही दोघं संघ आलो.
बर बर. आज कशा पद्धतीने पायऱ्या जुळलेला, कारण जीवा पण चांगला पळतो विटेचा, बरीचशी मैदान त्यानं पण गाजवलेत.
ते पायऱ्याचं नियोजन सगळं संजूभाऊ बघते, संजूभाऊनच सगळं नियोजन केलं होतं आजच्या मैदानाचं पूर्णपणे.
बर बर बर.
ड्रायव्हर, बैल आणि सिकंदरचं पूर्णपणे त्यांनीच सगळं नियोजन केलं.
दादा काय सांगशील, एक प्रकारचा आनंद असतोय सिकंदर जिंकल्यावर, संपूर्ण टीममध्ये एक जल्लोषाचं वातावरण संचलित होते, काय सांगशील त्याबद्दल?
ते तर आहेच काय, सिकंदर आपला कायम पळत असतो.
हां.
आपलं काय, आपण गॅपनं बैल काढतो, त्यामुळे आपली बैल कायम ही गुलालात असतात.
आणि एक प्रकारे रायफल नंतर सिकंदर गादी चालवते आणि रायफल पण आत्ता सध्या जरा विश्रांतीवर आहे, किवळला पळेलच तो 100% पळेलच.
पळणार आहे, पळणार. हो, 100%.
आणि आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल? सोमादादाला आहेच जातच.
सोमा सोमा ड्रायव्हरांनी तर गाडी खूप सुंदरच आणली, त्यामुळे सगळं श्रेय सोमा ड्रायव्हर, आपले सुट्टी मेकर संजय जाधव, ही सगळं मित्रपरिवार या सगळं कार्य त्यांचं ते पार पाडतो, त्यामुळे सगळं श्रेय मित्रपरिवाराला जातं.
<laughs> आणि दादा लांबचं मैदान म्हटलं की तुम्ही सर्व ग्रुप येता, सर्व ग्रुप आनंदाने उत्सुकाने या मैदानावर येता, लवकर येता, त्याबद्दल काय सांगाल?
हो. कसं आहे, जेवढं लवकर येऊ तेवढं बैलाला आराम मिळतो.
हां.
गटाच्या आधी बैल बसतो वगैरे, त्यामुळे त्याला ही आराम मिळाल्यामुळे चांगलं असतं.
बर बर.
नाही तर यायचं, पळापळ करायची आणि पळून जायचं, मग त्याच्या जीवाला पण हे होतं ना.
आजचा इथून पुढचं नियोजन कसं असणार आपल्या सिकंदरचं?
आता कसं आहे, गॅपवर बैल काढणारे 23 तारखेला दोन्ही घरची बैल नेणारे आणि वेगळा वेगळा पायरा आहे.
बर. आणि किवळचं मैदान म्हटलं की आपल्या रायफलनं एक नंबर केलेलाच आठवतो 100%.
तर आवडतं मैदान. हो हो हो.
आणि नेमकं आपले जे शेठ आहेत, त्यांचा पण वाढदिवस होता त्या दिवशी आणि यंदा त्याच त्याच तारखेला.
यंदाही त्यांचा वाढदिवस आहे 25 तारखेला.
वा वा.
नाही नाही, 25 तारखेला वाढदिवस आहे आणि मैदान 23 तारखेला.
बर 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 मैदान 23ला, म्हणजे ऍडव्हान्स गिफ्ट दिलंच रायफल.
हा, देणार देणार.
चालतंय, असंच तुम्हाला गुलाला ठेवू सिकंदर, कारण तुम्हाला एकतर उशीर झालाय आणि तुम्ही नाही म्हटलं तर सकाळी 7:30ला मैदानात पहिला बैल सिकंदर आलेला.
हो. हा.
हो, आलेला आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.